जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर डीबी पथकाच्या संयुक्त कारवाईत तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. तीन गुन्ह्यातील दोन मोटरसायकल व एक मोबाईल चोरी करणारे आरोपी जेरबंद करण्यात आले आहेत. त्यांच्याकडून 1,17,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वसीम इब्राहिम सत्तार, वय 29, राहणार संजय गांधीनगर, विजापूर रोड, सोलापूर. आकाश सिद्धराम लिंबोळे, वय 28, राहणार गुल्लापल्ली झोपडपट्टी, मंगोडेकर यांच्या घराजवळ, रविवार पेठ अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. या दोन्ही आरोपींनी जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 10,000 किमतीची यामाहा मोटरसायकल, 25,000 किमतीची HF deluxe motorcycle, 82,500 रुपये किमतीचा ॲपल आयफोन 14 प्लसची चोरी केली होती. तशी फिर्याद नोंद करण्यात आली होती. दरम्यान जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर डीपी पथकाच्या संयुक्त कारवाईमुळे दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई तत्कालीन पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोगल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील यांनी केली आहे.